शंभू शिखरीचा बेलदवना डोंगरीचा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोण्या नगरीचा, तुझ्या र दर्शनाला न राजा कोण्या नगरीचा. संभूच्या शिखरी दान केलंस माझ्या पित्या, लेकी तुझ्या लेकुरवाळ्या सुना आहेत नात्या धुत्या, सुना आहेत नात्या धुत्या न सुना आहेत नात्या धुत्या. शंभूच्या शिखरी ग बेलदवण्याला झाली बंदी, पार्वती ग बोल इंद्रावणीला धाडा नंदी, इंद्रावणीला धाडा नंदी न इंद्रावणीला धाडा नंदी. संभूच्या शिखराला बेलदवना ताजा ताजा, वाणीचं माझं बाळ पुत्र मागून आला राजा, पुत्र मागून आला राजा न पुत्र मागून आला राजा. संभूच्या शिखरी चुडदान कोणी केलं, सुनसावी तरी ग तुझ गिरजानी ध्यान केलं, तुझ गिरजानी ध्यान केलं न तुझ गिरजानी ध्यान केलं. संभूच्या शिखरी चुडदानाची वाटणी, लेक सवई तरी उभी गिरजाला ग केटुनी, गिरजाला ग केटुनी उभी गिरजाला केटुनी. शंभूच्या शिखरीला बेलदवना वाहिला, माझ्या ग बाळानी न शंभू जोड्यानी पाहिला, जोड्यानी पाहिला शंभू जोड्यानी पाहिला. शंभूच्या शिखरी दवण्याला आला खप, पंढरपुरा गेलं चुलत पुतन बाप लेक, चुलत पुतन बाप लेक, चुलत पुतन बाप लेक. शंभूच्या शिखरी दवना काडी काडी, पंढरपुरा गेली मामा भाची याची जोडी, मामा भाच्या याची जोडी, मामा भाच्या याची जोडी. शंभूच्या शिखरी कोणी दवना वाहिला, बाळायानी ग माझ्या शंभू जोड्यानी पाहिला, शंभू जोड्यानी पाहिला, शंभू जोड्यानी पाहिला. हातात बेल तांब्या कुठं निघाल्या या बाया, कुठं निघाल्या या बाया, निरवांगीचा नंदी पाया, निरवांगीचा नंदी पाया, निरवांगीचा नंदी पाया. अंती शंभूचा शिखर दिसत आतन पार, नवरत्नाचा ग हार शंभू झोकी गिरजावर, शंभू झोकी गिरजावर, शंभू झोकी गिरजावर. शंभूच्या शिखरावरी काय वाळी ते पिवळ, काय वाळी ते पिवळन गिरजा नारीच सवळ, गिरजा नारीच सवळ, गिरजा नारीच सवळ. शंभूच शिखर आहे जरास वाकड, गिरजा नारीन लाविल वरी दवण्याचं झाड, वरी दवण्याचं झाड, वरी दवण्याचं झाड. शंभूच्या शिखरावरी पाच नंदीची दावण, नंदीची दावण न झाले गिरजाग मोहन, झाले गिरजाग मोहन, झाले गिरजाग मोहन. खाली महादेव वर मस्तीदीच ठाण, बंद केली बाई घाट्या घाट्या घुंगराच लेन, घाट्या घुंगराच लेन न घाट्या घुंगराच लेन. अशी शंभूची शिखर आहे शेंड्याला वाकड, गिरजा नारीन काढलं न बेल दवण्याचं झाड, बेल दवण्याचं झाड, बेल दवण्याचं झाड. शंभूदेवाच्या शिखरावरी तिथं चरती मोरी गाय, तिथं चरती मोरी गायन दिली अंधन गिरजाबाय, दिली अंधन गिरजाबाय, दिली अंधन गिरजाबाय. गोकर्णी महाबळेश्वर दाट जंगल बोरी बन, दरव्या काठी बाई शिवाशंकराचं रान, शिवाशंकराचं रान, शिवाशंकराचं रान. शंभू म्हणू शंभू शंभू शिखरावरी जातो, शंभू शिखरावरी जातो न वाट भक्ताची पाहतो, वाट भक्ताची पाहतो, वाट भक्ताची पाहतो. महादेवाच्या शिखरावरी चरती ढवळ्या गाई, चरती ढवळ्या गाईन आंदन दिल्या गिरजाबाई, आंदन दिल्या गिरजाबाई न आंदन दिल्या गिरजाबाई.